बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Anna bade भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आले आहोत बीड जिल्हा, तालुका केज आणि गाव कुठलं सर? टाकळी. टाकळी गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि हे 2-2.25 एकरचं क्षेत्र आहे आणि 2-2.25 एकरच्या क्षेत्रामध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. तर सरासरी ह्या बांधापासून जमीन चालू होते आणि जवळपास पूर्ण क्षेत्र त्या कॉर्नरपर्यंत जमीन आहे. जवळपास आपल्याला 2.75 एकर, 1.25 एकरपर्यंत क्षेत्र आहे. तर हे साईडला पण बोर आहे. तर ह्या परिसरामध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. ज्येष्ठ आता आता आपण पोहोचलेलो आहोत आपण आणि आपल्याला यूज करायचं आहे हे नारळ, हे जर्मन टेक्नॉलॉजी GR आणि PQWT एक 3 ते 4 मेथडनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला मग पाणी बघायला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण 70 ते 80% क्षेत्र चेक केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ते एकदम ड्राय भाग आहे, एकदम ड्राय भाग, कसलाही पाण्याचा सोर्स या ठिकाणी जाणवत नाही. पण ह्या ड्राय भागामध्ये देखील आपले 2 ठिकाणी पाण्याचे सोर्स मिळालेले आहेत. हे एकदम ड्राय भाग आहे, ड्राय परिसर आहे, पण ड्राय परिसरामध्ये देखील आपले 2 पॉईंट पाण्याचे निघालेले आहेत, जेणेकरून 1.5 इंचापासून ते 2.5 इंचापर्यंत पाणी लागण्याचा फुल चान्स आहे. फुल एकदम ड्राय भागात जबरदस्त पाणी लागण्याचा सोर्स आहे. पण शक्यतो आम्हाला जमिनीमधलं शक्यतो पाणी दिसत नाही, फक्त अंदाज लावू शकतात, अनुमान लावू शकतात, पण आम्हाला 100% रिझल्ट देता येत नाही. आम्हाला पाणी दिसत नाही, फक्त आम्ही मशीनच्या साह्यानं, मशीनच्या मदतीनं अनुमान लावू शकतात, अंदाज बांधू शकतो. पण मशीन पण 100% पाण्याचंच काम दर्शवते किंवा दाखवते असं होत नाही. तिचे पण रिझल्ट 19-20 होऊ शकतात. म्हणजे 100 बोरपैकी 4-5 बोर फेल जाऊ शकतात, 100पैकी 4-5 बोर फेल जाऊ शकतात. आता सरासरी या वर्षीचा रिझल्ट, यावर्षी मेची आज 15 तारीख आहे, मेची 15 तारखेला आजचा रिझल्ट आहे. जवळपास 270-280 बोर झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये 6 बोर फेल आहेत. 270 ते 280 बोरमध्ये 6 बोर फेल आहेत. असा रिझल्ट एकंदरीत आम्हाला ह्या मशीनच्या माध्यमातून मिळतो. आणि ज्यांना कोणाला 100% पाणी पाहायचं आहे त्यांनी आम्हाला कसलाही कॉल करू नका, कारण आमच्याकडं कसलाही 100% रिझल्ट मिळत नाही. 90-95% आमचा रिझल्ट आहे, 90 ते 95%.
ते मसाजोगच्या त्या ह्याला फोन करू ना गाडीवाल्याला. इकडं पाच आंब्यात पोरगी येते ते आमच्या आप्पाला. मग ते उद्या बघून येईल, त्यांना पत्ता द्यायचा सुरेश शामराव, सुरेश भीमराव घुले यांचा, म्हणजे त्याच्या कोट्याजवळ आहे ते ऑटोमॅटिक दाखवते नाव त्यांचं ते. म्हणजे ते पॉईंट बघायला आलं तरी ते विचारित तरी येईल. त्या उऱ्याच्या बारटाला तर इकडं अलीकडं कर बरं फोन आणि मला सांग काय म्हणते ती. सुरेश भीमराव नाव दे पण. हो हो, कल्याच्या बापाचं. हो.
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे 2-2.25 एकर पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर आपण ज्या ठिकाणी सुरुवात केली होती त्याच जागेवर बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. ज्या ठिकाणी आपण सुरुवात केली होती त्याच जागेवर बोरचा पॉईंट निघालेला आहे, एकदम ह्या ठिकाणी, बरोबर ह्या ठिकाणची. तर ह्या ठिकाणची खोली, ह्या ठिकाणची सप, ह्या ठिकाणचे फ्रॅक्चर सरासरी 70 फुटापासून ते 150 फुटापर्यंत बोल्डर आहे. 70 फुटापासून ते 150 फुटापर्यंत बोल्डर आहे आणि बोल्डरमध्ये पाण्याच्या लेअर आहेत. त्याच्यानंतर जी 150 फुटापासून जी एकसारखा रान आहे डायरेक्ट 350 ते 450 ह्याच्यामध्ये परत पुन्हा बोल्डर आहे, पण 150 ते 350 फुटापर्यंत एकसारखं रान आहे. कसल्या प्रकार रान आहे काही पता नाही, पण 150 ते 350 क्लिअर एकसारखं रान आहे. त्याच्यानंतर 450 फुटाला आणि 500-550 फुटाला त्याच्यानंतर फक्त 2 वेळेस पाणी लागणार आहे. एक 150 फूट सरासरी 150 फुटाला एक लेअर आहे आणि 350 फुटाला एक लेअर आहे. दोन्ही वेळेस बोल्डर येणार आहे. पाण्याचं प्रमाण कमीत कमी 1.25 ते 1.5 इंच लागली तर त्याच्यापेक्षा जास्त येऊ शकतंय ह्या ठिकाणी, पण बोल्डर प्रमाण जास्त आहे, एकदम जास्त बोल्डर. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी पाण्याचे लेअर, पाण्याचे टप्पे, तर ह्या ठिकाणी 2 वेळेस पाणी लागणार आहे, सरासरी 150 फूट आणि 350 फूट. यावेळेस 2 वेळेस पाणी लागू शकतं आणि बोल्डरचं प्रमाण 99% जास्त आहे, 99% फुल बोल्डर आणि तेवढंच प्रमाणात पाणी. बघू एक 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत 2 लाईनचं क्रॉसिंगचा पॉईंट आहे. ओके.